Hello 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 hello
केलं ना, ग्रीन आहे.
Hello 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 hello. Hello hello.
ए भाई, मला ते फाटते माझी. हॅलो हॅलो, मॅच सुरू करावी. बॅट्समॅन नेम अक्षय आणि पांड्या.
अक्षय मेस्त्री पूर्ण नाव.
बॉलर नेम बुडा बुडा अनिकेत. 2 बॉल किती रे? 2 बॉल 6 रन.
2 बॉल.
दोन.
हॅलो, 2 बॉल 6 रन. अष्टपैलू खेळाडू प्रणय पांड्या, उत्कृष्ट असा कव्हर, 1 रन मिळतोय,
एक संघ एक
एक धाव संघाला. भांडूप गावातील नामकेले फलंदाज अक्षय मेस्त्री,
चांगल्या तऱ्हेने सटवलेला चेंडू
चांगल्या तऱ्हेने चढवले चेंडू, एक धाव मिळते संघाला. प्रणय पांड्या आपल्या संघासाठी बघूया काय करतो. आणि हा बाद, उत्कृष्ट असा षटकार मारलेला आहे. मोठा धक्का लागला आहे रिदम बुस्टर संघाला. त्याची जागा बघून काढण्यासाठी बघूया आता कोण येत आहे.
यश यश
सुयश, भांडूप गावातील एक उत्कृष्ट असा फलंदाज सुयश, अष्टपैलू खेळाडू. त्या जोडीला आहे अक्षय मिस्त्री.
दे दे त्याला तरी
आता भेटणार नाही. बॉलरचं नाव
बॉलरचं नाव ए चंदू.
बॉलर हा अनिकेत, उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय. बघूया आता, एक रन एक धाव मिळाली संघाला. षटक संपलेलं आहे, 9 धावा झाल्यात.
पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या 9,
किती ओव्हर? पहिल्या षटकाखेरीज संघाची धावा झाली 9, 1 बाद 9.
1 बाद 9. पुढील षटक घेऊन येत आहेत ते
बघूया आता श्रेयस आपल्या संघासाठी काय फलंदाजी करतायत. संघाचे संघ मालक रिदम बुस्टर यांना टेन्शन आलेलं आहे.
रमजान.
बॉलर्स नेम रमजान. आपल्या संघासाठी बघूया आता काय करूया.
काय करूया?
काय करणार? दोन दोन दोन.
सुयश यांनी लगातार 3 चौकार मारले तर 90 फीट धाब्यामध्ये त्यांना लॉलीपॉप फ्री आहेत. 90 फीट धावा भांडूप गावाच्या सेवेसाठी सगळे तत्पर आणि फ्री आहे तो. 90 फीट धावा.
लॉलीपॉप.
अक्षय मेस्त्री यांना काही चेंडू समजलेला नाही. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात.
धावसंख्या झाली 10, आताची 10.75. श्रेयस बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. एक धाव घेतलेली आहे. उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत. अक्षय मिस्त्री आलेले आहेत. थांबा जरा.
Dead ball, dead ball, dead ball. आता
हॅलो, स्क्वेअर लेगच्या खेळाडूंनी इशारा दिला होता थांब म्हणून, त्यामुळे हा चेंडू इथे डेड घोषित केला जाईल याची नोंद घ्यायची. उपांत्य फेरीचा हा सामना आहे. प्रेक्षकांच्या माहितीसाठी रिदम बुस्टर्स वर्सेस गुरुनाथ आडरेकर संघ, ज्यांनी दोन्ही संघाने रोमहर्षक विजय मिळवत आपला पाहिला असेल तर उपांत्य फेरीमध्ये हा संघ दाखल झालेला होता. जबरदस्त लढत पहिल्या लढतीमध्ये दिली होती ती दोन्ही संघाने आणि शेवटच्या चेंडूपर्यंत सामने रंगलेले आपल्याला नक्कीच पाहायला मिळाले होते.
स्कोर्स
1 to go.
इथे ना तू बाजूला बस जरा.
धावसंख्या ती 12. चांगलं षटक रमजान, एक अष्टपेलू असा खेळाडू या अगोदरच्या सामन्यात ज्यांनी चांगली फलंदाजी केली होती, तब्बल 29 धावा त्याने एकाती जमा केल्या होत्या आपल्या संघाला. आताचा चेंडू इथे अप्रतिम षटकाची इथे सांगता होताना पाहायला मिळते आणि तेवढी चांगली दाद आपल्या संघातील सर्व सहकार्याकडून देखील त्याला मिळताना पाहायला मिळते. काय जबरदस्त षटक हाताळलं गेलं. वेगवान असा गोलंदाज लेग ब्रेक पद्धतीने चांगली गोलंदाजी करत होता आणि तेवढ्याच चांगलं नियंत्रण त्याच्या वेगावर देखील आपल्याला पाहायला मिळालं. कोणताही दिशाहीन मारा त्याने केला नाही आणि एक अप्रतिम षटकाची इथे सांगता झाल्यानंतर संघाची धावसंख्या ती 12 धावा. या अगोदरच्या सामन्यात अक्षय आणि पांड्या एक आक्रमक सुरुवात आपल्याला नक्कीच पाहायला मिळाली होती. मात्र आता जर पाहायला गेलं तर दोन्ही संघ एक अंडरम क्रिकेटमधील एक बलाढ्य संघ म्हणून मानले जातात आणि ते एकमेकाविरुद्ध झुंजताना नक्कीच पाहायला मिळतात. गोलंदाज
प्रथमेश आहे का?
हा प्रथमेश.
हा गोलंदाजीसाठी येतो तो प्रथमेश. या अगोदरच्या सामन्यात खूपसा महागडं षटक ज्यांनी हाताळलं होतं, आता मात्र पुन्हा एकदा कर्णधाराने त्याच्यावर विश्वास नक्कीच दाखवलाय. अर्थात एक चांगला गोलंदाज म्हणून ज्याची ख्याती आहे. पाहायचं आहे पंच गणेश कोळी, स्क्वेअर लेग पंच अमित काकडे. उपांत्य फेरीचा हा सामना आजच्या क्रिकेट रजनीमधील हा शेवटचा सामना नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र अक्षय मेस्त्री सारखा खंदा फलंदाज तंबूमध्ये एक चोटी धाव घेण्याच्या प्रयत्नात धाव बाद. कर्णधार अक्षय मेस्त्री बाद होऊन तंबूमध्ये परततोय.
प्रथमेश. पहिला चेंडू ड्राईव्ह करायचा होता, मोठा प्रहार करायचा होता, बॅटची कड घेतली गेली. चाणाक्ष आणि चतुर यष्टीरक्षण नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे ते यष्टीच्या मागे आणि मोठा धक्का नक्कीच पहिल्या सामन्यात ज्याने चांगली धुवाधार फलंदाजी केली होती तो प्रणय पांड्या बाद झाला. आता मात्र बाद होतो तो अक्षय मेस्त्री, स्वतः कर्णधार आहे आणि दोन्ही फलंदाज आता मात्र तंबूमध्ये परत आहेत. थोडासा दबाव आता मात्र नक्कीच पाहायला मिळतोय तो. पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण, चांगली फेक येते, यष्टीरक्षण चांगलं पाहायला नक्कीच मिळतंय. एका धावेने धावफलक पुढे सरकतोय, धावसंख्या जाऊन पोहोचते ती 13. निकी स्टार क्रीडा मंडळ आयोजित ओपन आपण अंडर क्रिकेट 8 संघ आजच्या या क्रिकेट रजनीमध्ये नक्कीच पाहतोय आणि हळूहळू आपला दुसरा संघ कोणता अंतिम सामन्यामध्ये पोहोचतोय ते नक्कीच पाहायला मिळणार आहे. उर्वरित काही षटकांमध्ये पहिला संघ जो दाखल झालाय तो अंतिम सामन्यात अर्थातच जय 11 संघ. चला आता मात्र पाहायचं आहे सुयश ज्याच्या खांद्यावर थोडीशी जबाबदारी नक्कीच असणार आहे, कारण दोन प्रमुख फलंदाज तंबूमध्ये नक्कीच परतलेत. आता चेंडू शेवटच्या क्षणाला पाय उचलला गेला. सुंदर यष्टीरक्षण, चप्पळाही देखील दाखवली यष्टीरक्षकाने आणि फलंदाज मोठा मासा नक्कीच जाळ्यामध्ये सापडतो गोलंदाज प्रथमेशच्या गोलंदाजीवर. तिसरा फलंदाज तंबूत परततोय आणि तिन्ही प्रमुख फलंदाज सर्वप्रथम बाद झाला तो पांड्या, त्यानंतर बाद होतो तो कर्णधार अक्षय आणि आता मात्र एक अष्टपैलू खेळाडू बाद होतो तो सुयश. थोडंसं खांदे झुकावलेले दोन्ही फलंदाजीचे नक्कीच पाहायला मिळत आहेत ते धनु आणि आताच नवीन फलंदाज येतोय तो मात्र अर्थातच कक्कू. अप्रतिम षटक हाताळतोय यावेळेस मात्र नक्कीच गोलंदाज प्रथमेशचं कौतुक करावं लागतं. पहिल्या सामन्यात थोडंसं अपयशी ठरला होता, आता मात्र चांगले षटक त्याच्या माध्यमातून करताना पाहायला मिळतं. सुंदर ड्राईव्ह कक्कूच्या बॅटमधून एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने खणखणीत ड्राईव्ह इथे पाहायला मिळतोय. आले आल्याच एक मोठा प्रहार कक्कूच्या बॅटमधून. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 17 या धावसंख्येवरती. पहिला चेंडू बॅटच्या मधोमध घेत अप्रतिम ड्राईव्ह इथे नक्कीच पाहायला मिळतोय कक्कूच्या बॅटमधून. प्रथमेशचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय. चांगला ऑन ड्राईव्ह कक्कूच्या बॅटमधून मिड विकेटमध्ये चेंडू जातोय. एक धाव फलंदाजाला नक्कीच, 1 टू गो. संघाची धावसंख्या ती 18.
आता मात्र प्रत्येक चेंडूवर थोडंसं मोठं आक्रमण नक्कीच करावे लागेल, कारण नक्कीच धावसंख्या आपल्याला 30 ते 35 धावा धावफलकावर असणं गरजेचं असणार आहे. कारण आता चेंडू ड्राईव्ह केला जातोय, एक धाव पूर्ण केलं जातं धनुच्या माध्यमातून. 3 षटकाचा खेळ इथे संपतोय. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यात 19 धावा. चांगले षटक हाताळलं गेलं प्रथमेशकडून देखील. आता नवीन गोलंदाजाचं नाव
भरत आहे मला वाटतं तो.
भरत. चांगलं यष्टीरक्षण ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं, तो भरत गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. या अगोदरच्या सामन्यात शेवटचे 5 चेंडू त्याने टाकले होते, तो भरत पाहायचा आहे. आता मात्र चौथं षटक पहिल्या चेंडूपासून इथे हाताळताना समोर फलंदाज आहे तो अर्थात धनंजय गौतम. हे सुदैवी मैदान ज्याच्यासाठी ठरलं तो धनंजय पाहायचंय कशी फलंदाजी करतोय. पहिला सुंदर ड्राईव्ह, पण सुंदर पदाली ते तर नक्कीच पाहायला मिळतंय. मिडऑफच्या दिशेने चेंडू जातोय, एक धाव पूर्ण केली जाते. आता मात्र रमजान छकुला आणि गोलंदाज भरत याच्यामध्ये थोडीशी नक्कीच चर्चा होते आहे, कारण ज्या पद्धतीने पहिल्या चेंडूवर आक्रमण केलं होतं आणि सुंदर ड्राईव्ह ज्या बॅटमधून निघाला तो कक्कू स्ट्राईकला आल्यानंतर मात्र नक्कीच विचार करावा लागतो तो कर्णधाराला. क्षेत्ररक्षण आता मात्र थोडंसं ऑफसाईडला प्रोटेक्शन दिलं जात आहे. दोन्ही संघाचा जर पहिला सामना झाला तो आपण जर पाहिला असेल तर अतिशय रोमहर्षक सामना आपल्याला नक्कीच पाहायला मिळाला होता. रिदम बुस्टर संघ जो पहिला सामना जिंकला होता तो सामना शेवटच्या चेंडूपर्यंत रंगला होता. त्यानंतर आपण गुरुनाथ अडविलकर संघ हा देखील जवळजवळ पराभवाच्या छायेत वावरत असताना चांगली फलंदाजी केली होती ते रमजानने. यास मात्र चेंडू बॅटची कड घेऊन एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने सोपा झेल इथे टिपला जातोय. चौथा धक्का कक्कूच्या रूपात. संघाची धावसंख्या ती मात्र केवळ 20 धावा. थोडीशी चिंतेची बाब नक्कीच म्हणावी लागेल. चांगला फलंदाजीचा क्रम असताना आता मात्र थोडीशी अडखळती सुरुवात नक्कीच पाहायला मिळते आणि त्याचं संपूर्ण श्रेय जात आहे ते ज्या पद्धतीने रमजानने शतक हाताळलं गेलं. भले फलंदाज त्यांनी बाद केला नसेल परंतु एक षटक टाकलं आणि 3 धावा केवळ खर्च केल्या होत्या.
काय झालं?
छोटं नाव प्रल्हाद.
फलंदाजीसाठी होते तो एक अष्टपैलू खेळाडू प्रल्हाद उर्फ छोट्या, जो चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय तो आता मात्र फलंदाजीसाठी नक्कीच मैदानामध्ये पाहायला मिळतोय, कारण 4 प्रमुख फलंदाज डगआउट्समध्ये परतताना आता मात्र चेंडूचा कोणताही अंदाज न घेता खेळण्याच्या प्रयत्नात पुढे सरसावला. यष्टीरक्षक चकुला मात्र कोणती चूक करत नाहीये आणि आता मात्र निंबा संघ तंबूमध्ये परततोय.
अंतिम षटक सुरू आहे. 30 आणि शेवटचे 3 चेंडू. फलंदाजीसाठी येतो तो मँगी. संघाची धावसंख्या आहे 23. अप्रतिम षटक इथं टाकताना पाहायला मिळतात. या अगोदरच्या सामन्यात खूप मोठी चूक घडताना पाहायला मिळत होती गुरुनाथ आडिवरेकर संघाकडून. जवळजवळ अवांतर धावांचा पाऊस नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला होता. आता मात्र भरत पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होताना समोर येतो मँगी, ज्याच्याकडे मोठी खेळ क्षमता. हा मात्र चांगली फेक येते, चांगली चौटी धाव येते पूर्ण होताना पाहायला मिळते. चांगला फटका मँगीच्या बॅटमधून, मात्र अप्रतिम क्षेत्ररक्षण प्रथमेश जो स्कोअर लागला बाय आणि चांगली फेक देखील आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. 2 to go. संघाची धावसंख्या ती 21. 4 षटकांचा उपांत्य फेरीचा सामना निकी स्टार क्रीडा मंडळ आयोजित ओपन मधील 8 संघ आजच्या दिवसात आपल्याला खेळताना पाहायला मिळाले. आणि आता मात्र पाहायचं आहे फलंदाज मँगी इथे बाद होतोय. आता मात्र शेवटचा चेंडू खेळण्यासाठी नवीन फलंदाज मैदानामध्ये. थोडंसं आश्चर्य नक्कीच आपल्याला पाहायला मिळतंय. अथर्वसारखा एक डावखुरा शैलीदार फलंदाज इतक्या खालच्या क्रमांकावर फलंदाजी करताना शेवटचा चेंडू मात्र त्याला खेळायला मिळणार. पाहायचा आहे त्या चेंडूवर तो मोठा प्रहार करतोय की एकेरी धावा घेत धावफलक मात्र हलता ठेवण्याची काळजी घेतोय. प्रहार होणार यामध्ये नक्कीच शंका नाही आहे, कारण धावसंख्या जर पाहिली गेली तर केवळ धावसंख्या 21.
राहुलला पण एकच आलाय, दोन.
या षटकात देखील चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय तो भरत. गुरुनाथ आडिवरेकर संघ अगोदरच्या सामन्यात अवांतर धावांचा पाऊस आणि चांगल्या चांगल्या आणि निर्णायक सामन्यामध्ये नक्कीच चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय हा संघ. आताचा चेंडू एक धाव घेण्याचा प्रयत्न होता आणि त्यामध्ये यशस्वी होतोय तो अथर्व किरवे. 4 षटकांचा खेळ ते संपतोय. संघाची धावसंख्या ती 22 धावा आणि केवळ 23 धावांचं लक्ष असणार आहे गुरुनाथ आडिवरेकर संघाला हा सामना जिंकण्यासाठी. मात्र हे जरी आव्हान सोपं वाटत असलं तरी नक्कीच पाहायला गेलं तर या संघात रिदम बुस्टर संघाकडे देखील चांगले गोलंदाज आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहेत. छोट्या चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी नक्कीच करू शकतो. साईराज एक चांगला गोलंदाजी करतोय. प्रितेश देखील चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळतो. जर ही पहिली 3 षटकं चांगल्या पद्धतीने हाताळली गेली तर थोडासा दबाव नक्कीच आणू शकतात रिदम बुस्टर संघाचे गोलंदाज. पाहायचं आहे कारण रिदम बुस्टरकडे संघाकडे देखील पाहायला गेले तर दर्जेदार फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. मी दोन्ही संघाच्या कर्णधाराला नक्कीच विनंती करतोय की पुन्हा एकदा हलकसं वरुण राजाचं आगमन होताना पाहायला मिळत आहे, तर कृपया आपण लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे, जेणेकरून आता पावसाचा देखील व्यत्यय होणार नाही याची देखील आपण काळजी घेऊयात. कारण उपांत्य फेरीचा हा सामना आहे, कोणता संघ या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये दाखल होतो ते पाहायचं आहे. कारण या अगोदर 4 संघातून जय 11 संघ या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये पोहोचलाय.
पाणी संपलंय वाटतं आहे.
मगाशी बघितलं तर नाही दिसलं.
टीमचं नाव काय अक्षय लोकांच्या?
रिदम बुस्टर संपलंय रे पाणी. मी घ्यायला गेलो नव्हतं मगाशी. नाही आहे, नाही सर, संपलं. मी बघितलं मगाशी, मी गेलेलो ना.
व्यासपीठावर असले सर्व क्रीडा रसिक रिदम बुस्टरचे राजू बोरकर, विनोद कौशलकर यांच्यासारखे मान्यवर नक्कीच आपण पाहतोय. आणि ज्याचा आपण एक 2 मिनिटाचा आपण नक्कीच समालोचन देखील ऐकलेलं आहे. आणि दोन्ही कलाकार आधी रिदम बुस्टर्स असो किंवा विनोद डेकोरेटर्स असो, हे काही करू शकतात त्याचा प्रात्यक्षिक आपल्याला नक्कीच पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा मी सामन्याकडे वळतोय. यूट्यूबच्या माध्यमातून थेट प्रेक्षेपण या स्पर्धेचं नक्कीच आपल्याला सर्व क्रीडा रसिकांना देखील पाहायला मिळत आहे. छोट्या गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. या खेळपट्टीवर सातत्याने सराव करत असतो, त्यामुळे चांगला अनुभव या खेळपट्टीचा नक्कीच आहे. छोट्यासाठी पहिले षटक हाताळताना पहिला चेंडू डाव्या यष्टीच्या बराचसा बाहेर, वाईड बॉलचा इशारा होतोय
हॅट्रिकला 1000 रुपये छोट्याला.
आणि एक धाव.
3 विकेट घेतली तरी
छोट्याने जर हॅट्रिक घेतली
1000 रुपये.
तर 1000 रुपयाचं पारितोषिक विनोद कळसुलकर यांच्याकडून. पहिला चेंडू आणि मात्र मोठी चूक होते. हा जर चेंडू टिपला गेला असता यष्टीरक्षकाकडून तर फलंदाज माघारी नक्कीच परत असला. आणि कोणता फलंदाज आता चेंडू पंचांचा इशारा येतोय, नो चेंडू इथे नक्कीच घोषित केला जातोय. मात्र STJची एक संधी मात्र दवडली जाते. रमजान सारख्या खेळाडूला एक जीवदान आणि ते मात्र किती महागडे ठरतंय येणाऱ्या काही चेंडू तर नक्कीच आपल्याला समजणार आहे. आता चेंडू हलक्या हाताने खेळला, सुंदर क्षेत्ररक्षण, धावबादचे प्रयत्न नक्की केला गेला मात्र कोण एक धाव मात्र नक्कीच मिळते. एका धावसंख्या जाऊन पोहोचते 4.
एकच बॉल झालाय ना?
पहिल्या षटकात दुसरा चेंडू घेऊन येतो गोलंदाज आहे तो छकुला छोट्या आणि पाहायचा आहे छकुल्या कशी फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा हलके हाताने खेळतोय, चेंडू स्टिअर केला गेला, घोषांकित विभागामध्ये चेंडू जातो, एकदा घोषित केली जाते. 2 चेंडू खेळ, धावसंख्या ती 5. एक अनुभवी गोलंदाज तर एक अनुभवी फलंदाज. आता चेंडू पुन्हा एकदा घोषांकित विभागामध्ये जातोय, एकदा घोषित केली जाते. एका धावून धावफलक पुढे सरकतोय, धावसंख्या जाऊन पोहोचतोय
6 ना, 6 की 7?
6. छकुला जर या स्पर्धेत पाहायला गेलं तर अद्याप फलंदाजीमध्ये ज्याला सूर सापडलेला आहे तो छकुला पाहायचा आहे कशी फलंदाजी करतोय. चांगली गोलंदाजी मात्र करताना पाहायला मिळतोय तो मात्र छोट्या. आता मात्र सन्मान दिला जातोय. चांगला चेंडू मात्र हलक्या हाताने खेळतोय, कारण जर पाहायला गेलं तर समीकरण पाहायला गेलं तर धावांचं समीकरण जर पाहायला गेलं तर निश्चित आपल्या आवाक्यामध्ये पाहायला मिळत आहे. वरुण राजाचं थोडंसं आगमन होतं ना पाहायला मिळतंय, त्यामुळे लवकरात लवकर आपण हा सामना संपवायचा आहे. आता मात्र मोठा प्रहार करण्याच्या प्रयत्नात फलंदाज चुकतोय. एसटीच्या मागे कर्णधार अक्षय कोणती चूक करत नाहीये.
1 to go. संघाची धावसंख्या ती 7.
निमताला 23 आहे ना?
23 धावांचं लक्ष आहे. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, चांगलं षटक इथे हाताळलं गेलं. अक्षय काहीसा इथे नाराज पाहायला मिळतोय. बॅकअप नव्हता, जर बॅकअप केला गेला असता तो एसटीवर नक्कीच फेक केली गेली असती, कारण नॉन स्ट्रायकरचा खेळाडू जर पाहिला तर बराचसा 7-8 पावलं पुढे निघून गेलेला होता. त्यामुळे थोडासा नाराज आहे कर्णधार आणि नक्कीच असणार आहे, कारण पहिले षटक खेळ संपतोय. संघाची धावसंख्या ती 7 धावा. चांगलं षटक नक्कीच म्हणावं लागतं. सामना जरा लवकरात लवकर, पंचांना देखील विनंती राहील, आपण जर पाहायला गेलं तर हलक्या पावसाची सरी आपण नक्कीच पाहतोय आणि शेवटचा सामना आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा सामना संपवा. गोलंदाजीसाठी येतो तो एक नवोदित गोलंदाज साईराज. या अगोदरच्या सामना चांगली गोलंदाजी केली. संघाची धावसंख्या ती 7. 23 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. पहिला षटक घेऊन होतोय, मनगटाच्या सहाय्याने चांगली गोलंदाजी करतो हा गोलंदाज अर्थातच साईराज. पहिला चेंडू, सुंदर चेंडू फलंदाजाला चकवतो, चांगली फेक. कर्णधार अक्षय मेस्त्री मात्र विजयासाठी पराकाष्ठा करताना नक्कीच पाहायला मिळतोय. आता मात्र वरुण राजाचं थोडंसं जोराने आगमन होताना पाहायला मिळत आहे, सरी बरसताना पाहायला मिळत आहे. नवीन फलंदाज जरा लवकरात लवकर मैदानामध्ये पाठवायचं आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये जातो तो भरत. जरा पंचांना विनंती राहील, सामना आपण सुरू ठेवायचा आहे. सर्व संघाची धावसंख्या 7.
कॅप ठेवून दे नंतर मॅन ऑफ the.
Sairaj अप्रतिम चेंडू फलंदाजाला चकवला, बॅटची कड घेतली आणि सुंदर यष्टीरक्षण पाहायला मिळालंय आणि कर्णधार इथे झुंजताना नक्कीच पाहायला मिळतोय. आता मात्र अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय मँगीच्या रूपात. एक धाव मात्र इथे पूर्ण केली जाते. दोन्ही बलाढ्य संघ आहेत. हॅलो,
त्यांनी माईक बंद केलेला, पाऊस पडला.